विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर Sudhakar Ghare आता पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागलेत. तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी आता Janata Darbar सुरू केलाय. दर शुक्रवारी आयोजित या जनता दरबारात नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी होत असून तहसील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आरोग्यविषयक समस्या मांडत आहेत आणि Sudhakar Ghare त्या तिथे सोडवत सुद्धा आहेत. प्रशासनाला विश्वासात घेऊन समस्यांचे निराकरण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दर शुक्रवारी विशेषतः ग्रामीण व आदिवासी भागातील नागरिकांसाठी ते पूर्णवेळ उपलब्ध असतात. मी फक्त निवडणूक हारलो आहे, पण जिद्द हरलेलो नाही. मला लोकांची सेवा करायची आहे, लोकांपर्यंत पोचायचे आहे, असं त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. दरम्यान या उपक्रमामुळे नागरिकांना त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ उभे झाले.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Sudhakar Ghare यांनी अ, आता ज Janata Darbar सुरू केलेला आहे. आपण पाहू शकतो माझ्या मागे Janata Darbar सुरू आहे आणि अ, तालुक्यातील जे जनतेचे प्रश्न आहेत ते ते या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणावर गर्दी जी आहे त्यांच्या ज- जनता दरबारात जमलेली दिसते आहे. स्थानिकांचे जे काही प्रश्न असतील ते या ठिकाणी त्यांच्याकडे घेऊन येत आहेत आणि ते प्रश्न याच ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न जो आहे Sudhakar Ghare यांच्याकडनं होताना दिसतोय. अ, दर शुक्रवारी हा त्यांचा Janata Darbar असतो आणि या अ, दिवशी अ, तालुक्यातून असून अ, नागरिक जे आहेत मोठ्या प्रमाणावर ते गर्दी करून भाऊंच्या भाऊंकडे आपले प्रश्न मांडतात आणि आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात.
आणि जर आपल्याला करायचं स्वखर्च स्वखर्च आपण नाही करू शकत.
आपण पाहू शकताय नागरिक मोठ्या प्रमाणावर जमलेले आहेत आणि आपल्या समस्या ते त्यांच्याशी मांडतायत.
स्वखर्च आपण एल टीचे पोलं, कारण ते एल टीचे पोलं हाती गेले तर आपण घर बांधायचं, घर बांधले एल टीचे पोलं नाही ना.
आपण भाऊशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमक्या हा जन जो संवाद जो आहे कशा प्रकारे आहे आणि यामागचा त्यांचा उद्देश काय. भाऊ, आपण जो आता Janata Darbar सुरू केलेला आहे अ, यामागचा उद्देश काय आणि आता कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आमचा Janata Darbar रोजचाच असतो, पण आमच्या तालुक्यामधील काही ट्रायबल भागामधून म्हणजे आदिवासी बांधव असतील, काही लोकांच्या अडीअडचणी असतील, ते कधी येत असतात, त्यांना मी भेटत नसतो. म्हणून प्रत्येक शुक्रवारी मी फुल टाईम ऑफिसमध्ये असणार आहे आणि जे जे लोकं येतील, जे जे त्यांच्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी माझ्या मला ज्या शक्य असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी मी त्यांना मदत करत असतो.
हो, एकीकडे आपण पाहतो की आपण निवडणूक देखील लढवलेली आहेत, पण काही उदाहरणं अशी आहेत की निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर कुठेतरी कुठेतरी काही नेते जे आहे शांत बसतात, परंतु आपण शांत न बसता आता Janata Darbar सुरू केलेला आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यावर तुम्ही भर भर देत आहे.
मी फक्त निवडणूक हारलो आहे, जिद्द हरलेलो नाही ना. अजून मला निवडणूक लढवायची आहे, मला जिंकेपर्यंत निवडणूक लढवायची आहे. मला लोकांची कामं तर मला करायला लागतील, लोकांची कामं केली तरच मी लोकांपर्यंत पोचू शकतो, लोक शेवटच्या माणसाला न्याय देऊ शकतो. आणि मी दोन हजार सोळा पंधरा सोळापासून लोकांची कामं करत आलेलो आहे. यानंतरही लोकांची कामं जितकी शक्य होतील तितकी मी करत राहणार आहे.
कोणत्या प्रकारचे प्रश्न नागरिक तुमच्याकडे घेऊन येत आहेत आणि तुम्ही ते सोडवताय?
सार्वजनिक जीवनामध्ये त्यांना ज्या अडचणी असतात त्यामध्ये काही तहसील ऑफिसची कामं असतील, काही जिल्हा परिषदची कामं असतील, सर्वसामान्य माणसाला कामं आपल्याला काय असतात ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. पंचायत समितीची कामं असतील, जिल्हा परिषदची कामं असतील, तहसील ऑफिसची कामं असतील, जितकी मला शक्य आहेत आणि जितकी कामं ज्यांची सरळ कामं आहेत ते सोडण्याचं आम्ही काम करत असतो. जर आपली कामं बरोबर असतील, शेतकऱ्यांची कामं जर बरोबर असतील तर प्रशासन आपल्याला काय मदत करत असतो. आम्ही प्रशासनावर कधी हुकुमशाही करत नाही. प्रशासनालासुद्धा विश्वासात घेऊन आणि जो लाभार्थी आहे त्याचा लाभ कुठल्या गोष्टीचे त्यांना कामा कामाची आवश्यकता आहे ते कामाची आवश्यकता घेऊन आम्ही ते कामं सोडण्याचा प्रयत्न करत असतो. अडचण सोड
तु तुम्ही आताच बोललेत की योग्य कामे इथे घेऊन येतात लोक, पण ही लोक प्रशासनाकडे देखील चकरा मारत असतील, मग त्या ठिकाणी का त्यांची कामं होत नाहीत?
काही ग्रामीण भागातील लोकं असतात, त्यांना तहसील ऑफिसला जायला, पंचायत समितीमध्ये जायला किंवा जिल्हा परिषदमध्ये जायला काही अडचणी निर्माण होतात. काही काही लोकांना आरोग्याची व्यवस्था असते, आरोग्याची अडचण असते, ते हॉस्पिटलला जायला अडचण निर्माण होते. ज्याला ज्याला जी अडचण निर्माण होते त्याची अडचण सोडवण्यासाठी आमचं कार्यालय कायम उघडं असणार आहे.
आता कधीपर्यंत हा तुमचा Janata Darbar सुरू असेल आणि पुढची याची दिशा काय असणार आहे?
Janata Darbar मी सांगितलं तुम्हाला, दो रोजच आमचा Janata Darbar असतो, पण ज्या माणसाला मी कधी भेटत नाही त्या माणसांना प्रत्येक शुक्रवारी मी नक्की भेटेल ह्या आशेने ती लोकं येत असतात.
ठीक आहे, धन्यवाद. तर सुधाकर भाऊ यांनी सांगितले की दर दिवशीच माझा Janata Darbar सुरू असतो, परंतु शुक्रवारी ते सर्वांसाठी इथे उपलब्ध असतात. अनेक समस्या ज्या आहेत नागरिक तालुक्यातून या ठिकाणी घेऊन येत आहेत आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी सोडवण्याचा Sudhakar Ghare निश्चितच प्रयत्न करताना दिसत आहेत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.